शहरातील पूल दुरुस्ती, रस्ते अशी कामे सुरू असताना ठेकेदार काम व्यवस्थित करत आहे की नाही याकडे लक्ष ठेवण्यासाठी संबंधित विभागातील अभियंता जागेवर असतो. मात्र डोंबिवलीतील श्री गणेश मंदिराजवळील पूर्व व पश्चिमेला जोडणाऱ्या रेल्वे पुलाकडे लक्ष देण्यास प्रशासनाला वेळ मिळत नसल्याने या पुलाला धडपडणारा पूल म्हणून संबोधित केले जात आहे. पुलाच्या पायऱ्यांना लावलेल्या लोखंडी पट्ट्या या 1 ते 2 इंच अधिक उंचीवर लावल्याने नागरिकांना पायऱ्या चढताना व उतरताना जीव मुठीत धरून पूल पार करावा लागतो.
नाव प्रिया बांदेकर आहे. हा ईस्ट वरनं वेस्टला जाणारा हा पब्लिक ब्रिज जो आहे तो रिनोव्हेशनसाठी काढलेला आहे आता, पण त्याचं काम अर्धवट आहे. खूप दिवसापासून ह्या पट्ट्या लावून ठेवलेल्या आहेत. चढा उतरायला खूप प्रॉब्लेम होतो. सिनियर सिटीजन तर चढूच शकत नाही. खूप प्रॉब्लेम होतोय त्याच्यामुळे. पावसामुळे पाणी साठलेलं आहे. कोण पडलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल.
प्रशासनाच्या अशा दुर्लक्षित कामाबद्दल आपण काय सांगाल?
त्यांनी पावसाच्या आधी ही सगळी कामं केली पाहिजे. त्याच्यासाठी पर्यायी दुसरे ऑप्शन्स ठेवले पाहिजे, नाहीतर हे सामान्य नागरिकांचा खूप प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर हे कंप्लीट करायला पाहिजे.
त्यांना आमचं आता वय 70 आहे, त्यामुळे आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत. त्यामुळे एक एक पायरी आम्हाला जपून चालावी लागते आणि जे पायऱ्या केल्या आहेत त्यातील लोखंडाचा जो बार पट्टी आहे ती एकदम सगळी वर आहे. त्यामुळे कोणी आम्ही सुद्धा हातपाय आम्हाला एक एक पायरी नीट जपून चालावी लागते आणि अडखळून आम्ही सुद्धा पडण्याची शक्यता आहे, हाड मोडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे प्रशासनाने हा पूल केलेला आहे, पायऱ्या वगैरे, तो नीट व्यवस्थित करावा. आणि लहान मुलं सुद्धा आमच्या नाती आहेत, त्या पटापट धावत येतील, त्या सुद्धा पडण्याची शक्यता आहे. त्यांना पण आम्ही जपणं तसं शक्य नाहीये लहान मुलांना.
प्रशासनाने केलेल्या ह्या निष्काळजीपणाच्या कामकाजाबद्दल आपण काय सांगाल?
हे काम निष्काळजीपणाचंच आहे. व्यवस्थित त्यांनी पायऱ्यावर स्लोप वगैरे असं केलं अजून काहीच नाही आणि चालू कसं काय केलं हे समजत नाहीये.
काय वाटतं?
माझं नाव मंगेश गोपाळ कानडे. मी वेस्टला राहतो, डोंबिवली वेस्टला नाव पडत. मला वाटतं गेल्या एक दीड महिन्यापासून जवळपास या जे जे ब्रिज आहे पूर्व पश्चिम जोडणारं, याचं काम चालू आहे. काम चालू आहे, पण त्याच्यामध्ये काम बऱ्याच स्लो गतीने चालू आहे. आणि जे काय लावलेले आहेत पट्ट्या वगैरे, ऍक्च्युली तुम्ही बघताय वयस्कर लोकांना किती त्रास होतोय त्याचा. ऍक्च्युली माझ्यासारख्याला पण त्रास होतोय चढताना वगैरे, कारण त्याची जी पट्ट्या आहेत ते वरती आलेले आहेत वरच्या साईडला. आणि त्याचं पुढे काय करणार आहेत की नाही करणार आहेत हे पण काय कळायला मार्ग नाही. कारण